नमस्कार, मी कल्याणी स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mi Ani Smit. सकाळची वेळ आहे बघा, किती छान वाटते, वातावरण खूप सुंदर आहे, थंड थंड हवा, गारवा आहे एकदम आता हवेमध्ये आणि चिमण्यांचा चिवचिवाट, एकदम छान असं वातावरण असतं सकाळी सकाळी. तर माझे चालू आहे आवरायचं. सकाळी मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, माझ्या आंघोळ पांघोळ वगैरे आवरून झालं आणि फ्लावरची सुकी भाजी करते वाटाणे घालून. आता वाटाणे खूप छान येतात बाजारामध्ये, तर छान सुकी भाजी करते. थोडी मोहरीची जिऱ्याची फोडणी देऊन छान अशी भाजी लागते. लसूण घातला मी, थोडासा टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो छान तेलामध्ये परतून घेते, त्याच्यामध्ये मसाले घालते, लाल तिखट, थोडासा काळा मसाला घरचाच बनवलेला असतो तो. आणि फ्लावर पिवळी दिसते कारण मी अगोदर पाण्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ घालून थोडीशी उकळून घेतलेली, कारण त्याच्यामध्ये औषधं मारलेले असतात आणि किडं वगैरे अळी असू शकते म्हणून स्वच्छ बघून घेतली, पण तरी पण आधी मी असं करून घेते फ्लावरची भाजी करण्याच्या अगोदर, म्हणून ती पिवळी दिसते. तर वाटाणे मी घालून घेतले, थोडासा गूळ घातलेला आहे आणि अशा पद्धतीने छान अशी सुकी भाजी तयार झालेली आहे. आधी थोडी कोथिंबीर मी घातलेली होती, आता पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि छानपैकी मिक्स करून घेते आणि अशा पद्धतीने छान अशी फ्लावरची भाजी खूप छान लागते. सिंपल आहे, जास्त काही इतकं मी केलेलं नाही, अशी साधीचीच भाजी खूप छान लागते. तर मी अशीच करत असते प्रत्येक वेळेला आणि छान अशी भाजी सुकी तयार झालेली आहे.
पपईमध्ये काय निघालं? काय हे? नारळासारखी वाजत होती, खूप हसायला आलं जेव्हा हे पपई आणलीस मी चोपानी, कडक कडक आहे आणि आपोआप चिरली गेली सगळी, कापायला घेतली इकडनं कापलं आणि सगळं आपोआप, म्हणजे जास्त पिकलेली की काय काय माहीत नाही. आणि हे काय कोंब पपईमध्ये फर्स्ट टाइम मी बघितलं हे असं काय आहे ते. काय करायचं, खावं की नाही खावं पपईला, काय हे? आणि खूप वाजत होती.
खुर्ची पाहिजे मला थोडा वेळ. काय हो, खुर्ची पाहिजे मला, धुणं वाळत घालायचंय. खुर्ची देता का थोडा वेळ?
आता धुणे कपडे धुवून झालेले आहे मशीनला, तर वाळत घालून घेते. इकडे मी ह्या साईडला ही छोटी गॅलरी आहे, वॉशिंग मशीनचा एरिया आहे, तर इकडे छोटे छोटे जे कपडे असतात ते वाळत घालते. आणि जी हॉलला पण अजून एक गॅलरी आहे तिला तर मी जे मोठे बेडशीट किंवा मोठाले जे कपडे असेल स्मितच्या पप्पांचे वगैरे, तर ते मोठाले कपडे मी त्या ती मोठी गॅलरी आहे तर तिकडे वाळत घालत असते. त्याला वरती वाळत घालण्यासाठी बसवलेलं पण आहे. तर ही गॅलरी थोडी आतमध्ये येते, तर इथे छोटे छोटे कपडे, स्मितचे कपडे असे मी वाळत घालत असते.
इकडे बस मागे, नाटक बघ कसं करतो. खूप थंडी वाजते, पडदा ओढूनच ठेवला आहे हे कपडे घडी घालून ठेवायचे.
स्मित तिकडे मॅच बघतो, स्मितचे पप्पा इकडे कम्प्युटरवर काम करताय आणि माझं हावरावर चालली. तर स्मितचे पप्पा आज घरीच होते, घरूनच काम करत होते ऑफिसचं. तर माझं त्या दोघात तर बिझी आहे तिकडं आणि माझं एकटीचं घरातलं आवरावर काम चालू आहे, अशा पद्धतीने चालू असतं. आता स्मित थोडा वेळ खेळेल आणि थोडा वेळ झाला की तो पप्पा घरी असल्यावर तो त्यांच्या मागेच लागत असतो, त्यांच्यासोबतच तो मोबाईल बघण्यासाठी हट्ट करत असतो. आणि मी कपडे काल जे शोधून काढले की मला थ्री फोर्थ वगैरे थंडीचा आता कुर्ते वगैरे घरामध्ये वापरण्यासाठी शोधून ठेवते, कारण ते कुर्ते सगळे एका त्या पिशवीमध्ये भरते आणि ते खाली खाली जातं, वरून टाकलं जातं आणि ते तर तेव्हा मला हे एक नेटचं असं जॅकेट आहे, छानसं आहे आणि ते खाली गेलं कपड्यांमध्ये आणि ते वापरलं जातच नाही आहे, म्हणजे लक्षातच नाही राहिलेलं. आता मी काल शोधलं म्हणून मला त्याला सापडलं, तर मी असं घालून बघते की ते कुर्त्यावर कसं दिसतंय वगैरे असं ट्राय करत होते. तर मग स्लीवलेस कुर्ते वगैरे असेल तर त्याच्यावर ते छान वाटतं असं, आणि जर का जीन्स वगैरे घातली तर त्याच्यावर टी शर्ट वगैरे असेल तर त्याच्यावरती पण छान दिसेल. अशा पद्धतीने हाऊस म्हणून मी घेतलेलं आहे, पण अजून कधी कधी घालते आणि विसर पण पडलेला होता की माझ्याजवळ ते आहे म्हणून. आता बाकीचे कपडे शोधले म्हणून ते लक्षात आले. तर अशा पद्धतीने कधी कधी होत असतं असं. आता मी जे पावभाजी केली तर त्याचे पाव उरलेले होते, तर मी पाववडे तळते आहे. आता असेच तळून घेते. याची बटाट्याची भाजी मी नाही केलेली पावच्या आतमध्ये भरण्यासाठी, मी असंच तळून घेते थोडंसं. मग त्याच्यासाठी मी लाल तिखट घालते.
थोडीशी चव येण्यासाठी. बाकी लाल तिखट तर घालतच नसतं मिरची वगैरे. पाववडे आपण जेव्हा तळतो तर थोडी हळद हळद पण नाही टाकलेली मी, कारण थोडा सोडा घातला की ते लाल लाल होतं म्हणून. मग हिंग, थोडासा ओवा आणि सोडा घालून मी आता हे एकदम पातळसं मिश्रण तयार करून घेते. मग त्याचे पाववडे छान होतात. तर कसं होतं की स्मितच्या पप्पांना सकाळी डबा दिला जातो की कुठली एक रश्श्याची भाजी किंवा तोंडी लावायला चटणी किंवा मग शेव असं पद्धतीने काहीतरी दिलं जातं. पण जेव्हा ते घरी असतं तेव्हा त्यांना व्हरायटीज पाहिजे असतं जेवणामध्ये. मग ते एका भाजीने वगैरे असं नाही चालत, मग घरी काहीतरी. तर मग आता सुकी भाजी केलेली होती फ्लावरची मी, तर अजून काहीतरी पाहिजे तर मग पाव होतेच, तर मग आता त्याचे पाववडे मी तळून घेते, करून घेते. तर खूप छान पाववडे झालेले होते, घरीच होते. बऱ्याचदा असं होतं की हॉटेलमध्ये आपण म्हणजे बाहेर जेव्हा खातो तेव्हा ते एकदम साध्या पद्धतीने करतं, पण तरी पण ते चवीला खूप छान लागतं. मी यापूर्वी पण म्हणजे असं करून बघितलेलं घरी आणि म्हणजे तसेच झालेले असतं, आपण घरी करतो. पण मग कसं होतं, आपली मानसिकता असते की आपण बाहेर खातो म्हणजे त्याची टेस्ट वेगळी असते. पण आता जेव्हा मी केलेले आत्ता पाववडे तर खूप छान झालेले, म्हणजे जसं बाहेर खातो अगदी सिंपल पद्धतीनेच करायचे ते, ते लोकं जसे करतात तसे. तर छान होता पाववडे, तर खूप छान झालेले. फक्त एवढंच की मी आतमध्ये पावांच्या आतमध्ये थोडी बटाट्याची भाजी करायला पाहिजे होती, ती थोडी भरायला पाहिजे होती, पण काही नाही, असं असेही छान लागले. कारण आता जेवायची वेळ झालेली म्हणून मी पटकन तळून घेतलेले होते. आणि मिरच्या पण नव्हत्या ज्या माझ्याकडे मी रेग्युलर मिरच्या वापरते, तर, तर त्या छोट्या लवंगी मिरच्या असतात, तर त्या मिरच्या मी वापरत असते आणि त्या अशा तळून वगैरे खाण्यासाठी खूप जास्त तिखट लागतं. तर दुसऱ्या मिरच्या माझ्याकडे नाही आहे म्हणून आता मिरची पण तळू शकत नव्हती पाववड्याबरोबर खायला. स्मितचे पप्पा असं मिरच्या वगैरे नाही खात तळलेल्या, तर पिक्क्या असल्या तरी. मीच एकटी खात असते. मग त्याच्यासोबत हे बघा खूप छान असे झालेले आहे, खूप छान झालेले पाववडे आणि स्मितच्या पप्पांना पण आवडले आणि मस्त आणि भरपूर असे झालेले.
याचं काय करायचं? हां.
मग सॉससोबत पाववडे आम्ही खाल्ले असं जेवताना. त्यानंतर संध्याकाळ वगैरे झाली, दिवस असाच जातो पटकन स्मितचे पप्पा घरी असल्यानंतर, कारण सारखं दिवसभर चालतं काय काय, जेवण पण उशिरा होतं, जेवण होत नाही तर लगेच संध्याकाळ पण होते. तर अशा पद्धतीने त्यांना आज कॉफी घरी होते तर कॉफी प्यायचा मूड होता म्हणून मी त्यांना आज आम्हाला दोघांनाही मी कॉफीच केली चहा न करता. आणि स्मितला जेवायचं होतं, स्मितची झोप झालेली होती आणि तो जेवायला मागत होता म्हणून मी त्याला आता जेवायला एका बाजूला कॉफी ठेवलेली आणि एका बाजूला त्याला डिशमध्ये चपाती बारीक चुरा करून घेतलेला आहे आणि त्यातमध्ये भाजी टाकून आता त्याला पण जेवू घालणार.
स्मितच्या पप्पांना कप आणि बशी लागते, बशीने ते पितात, कपाने नाही पित. त्याच्यामुळे नेहमी तुम्ही बघाल की कपामध्ये मी कपाने चहा पित असते आणि जेव्हा कधी कप आणि बशी असते स्मितच्या पप्पांना चहा देत असते, त्यांना कपाने नाही पिता येत. आणि कॉफी पिऊन नाही होत तर लगेच स्वयंपाकाची पण तयारी झाली. आता मी दर रविवारी उसळ असते, त्याच्यामुळे मग मी मठ भिजत घातलेले आहे आणि ते भिजलेले होते आणि ते आता मोड येण्यासाठी मी घट्ट असे बांधून कापडामध्ये ठेवते. आज पाववडे दुपारी खाल्ल्यामुळे इतकी काही भूक नव्हती, कारण ते पाव असल्यामुळे लवकर पचत नाही.
स्मित इकडे बघ.
आणि फक्त वरण भात आणि स्मितला पोळ्या केल्या होत्या, बाकी वेगळा असा स्वयंपाक नव्हता. मग स्मितला संध्याकाळी चक्कर मारायला घेऊन गेलो. पूर्णपणे आठ दिवसानंतर स्मितला घराच्या बाहेर पहिल्यांदा काढलेलं, कारण तो आता खूप क म्हणजे चिडचिड करायला लागला, त्याला कंटाळा यायला लागला. घरात सारखं घरामध्ये बसून बसून टी व्ही बघणार आणि काय करणार, म मोबाईल किती बघणार. त्याच्यामुळे आम्ही त्याला गंगेवर चक्कर मारण्यासाठी घेऊन येतो. बोर वगैरे झालं की आम्ही नेहमी गंगेवर येतो, कारण जवळ आम्हाला तेच आहे आणि गंगेवर छान वाटतं चक्कर मारायला. तर आम्ही आलेलो आहे गंगेवर आणि सोबत भाजी बघतोय, पुदिना घ्यायचा आहे, कारण पाणीपुरी घरी करायची आहे मला, त्याच्यासाठी मी पुदिना घेते आहे.
हे कशासाठी बनवले? चेंबर आहे का त्यांचे? हो, इथे येत असतो ना आपण दोघं, इथे बसायला येत असतो ना, इथे मुलं खेळत असतात. छान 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 छान. होडी बघ, होडी हे बघ इकडे होडी, ते बघ तिकडे होडी आली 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 आली. ए बघा ते बघ स्मित स्मित होडी होडी होडी.
ते बघ मोबाईल मध्ये दिसते.
जेव्हा गंगेवर येतो ना तेव्हा खूप छान वाटतं, कारण वातावरण खूप सुंदर आहे. आजूबाजूला देवाधर्मांच्या कथा चालू असतात, देवांची गाणी ऐकायला येत असतात.
कथा ऐकायला बसणार आहे का तुम्ही?
तर इथे पण रामकथा चालू होती, ते थोडा वेळ बघण्यासाठी आम्ही थांबलेलो. तर खूप छान वाटतं. आणि गंगेवर ना शांत वेळ घालवण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी इथे येऊन बसलं ना थोडा वेळ, इतकी जागा आहे, खूप सुंदर जागा आहे गंगेवर, भरपूर अशी जागा आहे, कुठे पण तुम्ही शांतपणे बसू शकता, निवांत वेळ घालवू शकता आणि खूप छान वाटतं.
काय पाणी
आणि म्हणजे इथे आलं ना तर एकदम फ्रेश होऊन जातं. तर थोडा वेळ आम्ही थांबलो आणि मग नंतर घरी गेलो.
आ
तर बघा खूप सुंदर जागा आहे.
काय
प्रत्येक वेळेला मला
कसलं
स्मित इतका वेळ थांबू देत नाही, पण जेवढा वेळ तो त्याची कॅपॅसिटी असते तेवढा वेळ आम्ही थांबतो.
रावण दहन इथंच असतं ना, ते तुम्हाला सांगते मी.
कधी कधी स्मितचे पप्पा नसले तरी मी एकटी त्याला घेऊन येत असते आणि इथे पायऱ्यांवर बसत असते. खूप छान पाणी वगैरे असतं. त्यानंतर घरी आल्यानंतर स्मितच्या पप्पांना जिरा राईस खायचा होता. वरण भातच केलेलं होतं मी फक्त. आता हे तांदूळ तर बासमती नाही आहे, पण मग तरी मी थोडंसं जिरे तुपामध्ये घालून परतून घेतलेले आहे कढाईमध्ये, थोडी कोथिंबीर घातली आणि खूप छान ला झालं झालं.